छत्रपती शिवाजी महाराजांची जुन्नर ही पुण्यभूमी, जन्मभूमी, ज्यांनी वारकरी संप्रदायाचा विचार हा उभ्या महाराष्ट्रामध्ये पोचवला, विचारवंत आणि आचारवंत म्हणून वारकरी संप्रदायाला वंदनीय मानतो, असे श्रद्धेय वंदनीय कोंडाजी बाबा डेरे यांची पुण्यभूमी असलेल्या वैष्णोधाम बुचकेवाडीच्या ग्रामीण विकासाच्या प्रक्रियेतल्या एका उत्तम कार्याला भेट देण्याच्या निमित्ताने आमच्या नेत्या पंचायत राज आणि ग्रामीण विकासाच्या क्षेत्रामध्ये ज्यांचं काम इतरांसाठी दिशादर्शी आहे अशा आदरणीय आशाताई बुचके यांच्या माध्यमातून येण्याचा योग आला. खरं तर संतोष नाना आणि गणेशरावांनी या ठिकाणी भूमिका मांडली. अनेकांना मनोगत व्यक्त करायची होती, परंतु वेळ कमी आहे. गावच्या सरपंच शिल्पाताई आणि त्यांच्या सहकारी यांनाही या ठिकाणी बोलता आलं नाही, परंतु आपण सगळ्यात उन्हात उभे आहात. आमच्या अधिकारी रविवार असून देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. पण आज इथं आल्यानंतर खरं तर 21 तारखेला ताईंचा आमचा या कार्यक्रमाचा नियोजनाचा बेत होता. 21 तारखेला जिल्हा नियोजन समितीची बैठक होती. ताई आणि आम्ही जिल्हा नियोजन समितीबरोबर काम करतोय, परंतु तीही बैठक पुढे गेली आणि आज हा कार्यक्रम होत असताना खरं तर आपल्या ग्रामपंचायतीचा सगळा परिसर पाहिल्यानंतर डोंगराने वेढलेलं आपलं गाव आहे. अनेक अडचणी आणि प्रतिकूल परिस्थितीवर मात करत गेल्या 20-22 वर्षामध्ये मुंबईला लिडरशिप करत असताना, मुंबईला सार्वजनिक काम करत असताना आपल्या मातीशी नाळ कायम ठेवून आपल्या गावाला, परिसराला मोठं करावं म्हणून ताईंनी काम सुरू केलं. आणि ताई आणि मी 2002 साली पुणे जिल्हा परिषदेच्या सभागृहात आलो. तर ताईंनी मागं वळून कधी पाहिलं नाही. 20 वर्ष त्यांना जिल्हा परिषदेचं अव्याहतपणे नेतृत्व करायला मिळणं हे बदलत्या काळात अवघड गोष्ट आहे. माझा मतदारसंघ एकदा ST महिला रिझर्व्ह झाला तर मला एक वेळेला गॅप घ्यावा लागला. पण ताईंनी मतदारसंघ जरी बदलले तर या तालुक्यातल्या जनतेनं ताईंवर प्रेम केलं. याचं कारण काय, तर ताईंची काम करण्याची जी पद्धती आहे, जी तळमळ आहे, त्यांची मनातली जी इच्छा आहे. कारण आम्ही मंडळी जुन्या पुढाऱ्यांसारखं काम करत नाही. लोकांना हेलपाटे घालायला लावायचे, लोकांना आपल्या पुढे पुढे करायला लावायचं, आपलं कौतुक करून घ्यायचं, खूप अडचणीत लोकांना पकडायचं, मग काम करायचं. ही जुनी पद्धती आम्ही बंद करून टाकली. अनेकांनी उल्लेख केला की ताईंकडे काम मागावं लागत नाही. आमच्या डोळ्याला दिसतं, नजरेला दिसतं की इथं गरज आहे, इथं बंधारा पाहिजे. वडजपासून येणाऱ्या रस्त्यावरती साखव पूल झाले पाहिजे. एक साखव पूल मिळणं DPCच्या मेंबरला मुश्किल असतं. 3-3 साखव पूल एका रस्त्यावर टाकणं ही सोपी गोष्ट नाही.
इथं बंधाऱ्यांची भूमिपूजन आपण केली, 5 कोटीचा रस्ता, 5.5 कोटी रुपयाचा पूल, अनेक अंतर्गत रस्ते, नानाविध योजनातून आपल्या गावासाठी पैसे आणल्यानंतर आज त्याची भूमिपूजन आपण करतोय. आणि मी पहिल्यांदाच या गावामध्ये आलो, डेरे बाबांचा आशीर्वाद, त्यांचं दर्शन घेण्याची संधी मिळाली. पण आपलं ग्रामपंचायत बघितल्यानंतर खरं तर अनेक मोठ्या गावांमध्ये देखील इतक्या चांगल्या ग्रामपंचायती नाही, इतकी चांगली इमारत नाही. इथे आमचे गटविकास अधिकारी सुरेश साहेब आहेत, बांधकाम खात्याचे अधिकारी आहेत, छोपावीचे अधिकारी आहेत, त्यांनाही माहिती आहे की इतक्या छोट्या गावामध्ये एवढं विशाल विस्तृत ग्रामपंचायतचं कार्यालय उभं करणं ही सोपी गोष्ट नाही. कारण शासनाच्या नियम आणि अटी एवढे असतात की 12 लाखातच ग्रामपंचायतचं कार्यालय बसवा. नियम असतात, टाईप प्लॅन असतात, ते ओलांडून जाणं हे एखाद्या लोकप्रतिनिधीला अशक्य गोष्ट असते. परंतु ज्यावेळी लोकप्रतिनिधी मनापासून काम करतो, कायद्याचा अभ्यास असतो, योजनांची पद्धत माहीत असते, नाविन्यपूर्ण काय करता येईल, स्पेशल केस काय करता येईल, हे ज्यावेळी एखाद्या भूमिका एखाद्या लोकप्रतिनिधीला समजते त्याच वेळी तो काम करू शकतो. ताईंचा स्वभाव तसं वरवर पाहिलं तर आमचे अनेक भाजपचे सगळे नेते इथे उपस्थित आहेत, सगळ्यांशी आम्ही बोलणार आहोत. परंतु आता संजय भाऊ मी ताईंच्या बरोबर आम्ही जिल्ह्यात काम करतो. लोकांना असं वाटतं की ताई स्वभावानं खूप कडक आहेत, खूप शिस्तीत आहेत, परंतु त्यांच्या मनामध्ये चांगल्या व्यक्तींबद्दल जो आदर आहे, गाडीत प्रवास करत असताना या गावच्या अनेक सरपंचांच्या बद्दल, अनेक तरुणांच्या बद्दल, महिलांच्या बद्दल, कुटुंबाच्या बद्दल त्या ज्या आदरानं सांगत होत्या की या अनेक कुटुंबांनी गावासाठी जे योगदान दिलेले आहे त्यांच्याबद्दलचा आदर, एखाद्या सरपंचाचं काम बघण्यासाठी मुंबईत त्या इथं आल्या, चांगल्या कामाच्या बद्दल त्यांना प्रचंड आदर आहे. जो उपेक्षित आहे, गरजवंत आहे, ज्याला कुणी वाली नाही त्याचा वाली होण्याची त्यांची भूमिका आहे की ज्याला कुणी मदत करत नाही त्याच्या पाठीमागे उभं राहायचं, जो अडचणीत आहे त्याला मदत करायची. तुमचं इथं जुन्नरमध्ये सोडा, तुमच्या गावात सोडा, जिल्हा परिषदमध्ये एखाद्या कर्मचाऱ्यावर अन्याय झाला तर तो ताईंची मदत घ्यायचा. एखादा जिल्हा परिषदचा सदस्य त्यांची बाजू कुणी ऐकत नसेल तर ताईंना सांगायचं, ताई माझी बाजू तुम्ही बैठकीत मांडली पाहिजे. किंबहुना एखाद्या अधिकाऱ्यावर अन्याय होतो, तो क्लास 1 किंवा क्लास 2 असेल तर तोही ताईंना सांगतो की ताई माझी बाजू घेतली पाहिजे. आणि त्याची बाजू खरी आहे समजल्यानंतर ताई किती टोकाची भूमिका घेतात. मग ते स्टँडिंग कमिटी असेल, जिल्हा परिषद असेल, डीपीसी असेल, कालवा समिती असेल, मंत्रालयाचं काम असेल, पक्ष संघटना असेल, आमचे बावनकुळे साहेब असतील, चंद्रकांत दादा असतील, देवेंद्रजी असतील, जिथं जाईल तिथं त्या ठिकाणी लात मारलं तर पाणी काढायची धमक आमच्या ताईंमध्ये आहे. आणि म्हणून मी तर कामावर प्रेम करणारा कार्यकर्ता आहे, विकास कामं करणारे लोक आम्हाला आवडतात. आणि म्हणून ताईंनी जे प्रचंड विकासाचं काम या झेडपी गटात नाही, या तालुक्याच्या कानाकोपऱ्यात केले. जुन्नरचा कुठलाही विषय घेऊन ताई कलेक्टर ऑफिसला धडक मारतात की माझा तालुका आहे, माझ्या तालुक्यातला हा प्रश्न सुटला पाहिजे. म्हणून या तालुक्यामध्ये विधवा परित्यक्ता महिलांचं काम असेल, या तालुक्यातल्या निराधार मुलांना आधार देण्याचं काम असेल, या तालुक्यामध्ये जिल्ह्यातले सर्वाधिक पीएम किसानचे लाभार्थी असतील, या तालुक्यातल्या संस्थांचं हित असेल, पंचायत समिती हित असेल, रखडलेलं अनुदान असेल, निधी जुन्नर तालुक्याला जास्त आला पाहिजे, कालवा समितीमध्ये तालुक्यामध्ये पाण्याच्या संदर्भामध्ये तालुक्याचं हित साधलं पाहिजे, आदिवासी भागाला न्याय मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले पाहिजे. हे अतिशय कृतिशीलपणानं, वरवर नाही, वरवर घोषणा करणारे, भाषण करणारे, पत्रकार परिषद घेणारे खूप नेते असतात, परंतु परफेक्ट पाठपुरावा करणं, संघर्ष करणं आणि यश मिळेपर्यंत लढाई करणं ही सोपी गोष्ट असते, ते ताई करून दाखवतात. आणि म्हणून मी जिल्हा परिषदेमध्ये आम्ही बरोबर आल्यानंतर मला योगायोगानं 17-18 वर्षापूर्वी यशदामध्ये व्याख्याता म्हणून जायची संधी मिळाली. ताईंनाही ती संधी मिळाली असती, परंतु त्यांना वेळ, पुणे, मुंबई, गाव, मतदारसंघ इतका प्रचंड प्रवास त्यांचा आहे, इतका प्रचंड ते काम ते करतायत, त्यांना ते शक्य नाही. पुणे मला जवळ आहे, पण मी तुम्हाला ताईंच्या तोंडावर कौतुक करतो आणि इथं उपस्थित आहे म्हणून सांगत नाही. तर गणेश भाऊ आमच्याकडं पुणे जिल्ह्याचा, महाराष्ट्रातले सगळे जिल्हा परिषद सदस्य मला माहिती आहे, सगळ्या पक्षाचे माहिती आहे, कोण आमदाराचा पोरगा आहे, कोण खासदाराचा पोरगा आहे, कोण खासदाराची सून आहे. पण ज्यांना कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना ज्या महिला जिल्हा परिषद सदस्य जिल्हा परिषद ज्यांनी गाजवली, असं महाराष्ट्रातलं एकमेव उदाहरण असेल ते म्हणजे आशाताई बुचके आहे. 4 टर्म येणं माणूस शिल्लक नाही आता महाराष्ट्रामध्ये, एक टर्म, 2 टर्म, एका टर्म मध्ये घरी जाणारे खूप आहे. कारण एखादी निवडणूक पैशावर जिंकता येते, नावानं जिंकता येते, कुणाच्या आशीर्वादाने जिंकता येते, लाटेवर जिंकता येते. दुसरी, तिसरी, चौथी निवडणूक ही अशी लाटेवर जिंकता येत नाही, खोटं बोलून जिंकता येत नाही, काम करूनच जिंकावी लागते. आणि म्हणून कामाच्या जोरावरती 4 निवडणुका लागोपाठ जिंकणं, विधानसभेचा आलेला पराभव पासून पुन्हा जिद्दीने काम सुरू करणं, हे जे काम ताईंनी केलेलं आहे त्याचं कौतुक निश्चितपणानं आहे. आमचे उल्हासराव नवले सरपंचांना म्हणले, नारळ फोडतो पण गाव पुन्हा एकदा ताईंच्या पाठीमागे 100% उभं राहिलं पाहिजे. मी तुमच्या गावकऱ्यांना विनंती करेल, तालुक्यातले सगळ्या पदाधिकारी त्यांना विनंती करेल, एखादा नेतृत्व एका दिवसात घडत नाही, काही वर्ष द्यावे लागतात, साधना करावी लागते, परिश्रम करावे लागतात, त्याग करावा लागतो, जिद्दीनं मेहनतीने काम करावं लागतं आणि म्हणून एखादी लिडरशिप तयार होते. आज मंत्रालयात जा, कलेक्टर ऑफिसला जा, कुठेही जा तुम्ही, ताईनं ओळखत नाही असं तुम्हाला अधिकारी भेटणार नाही, असं मंत्री तुम्हाला भेटणार नाही. ताईने सांगितलेलं काम त्या बारकाईने तो अधिकारी पाहतोय. एवढी लिडरशिप जर तुमच्या गावातून तालुक्याला जर मिळालेली आहे तर त्या लिडरशिपची जपवणूक करणं, त्या लिडरशिपच्या पाठीमागे उभं राहणं, एक पाऊल मागे यावं लागलं तरी चालेल, पुन्हा 4 पाऊल ताकदीनं पुढे जाण्यासाठी त्यांच्या पाठीमागे सगळ्या शक्तीशी उभं राहणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की फक्त जिल्हा परिषदचं सभागृह त्यांना मिळालं, डीपीसीचं मिळालं, त्या जोरावरती एवढा विकासाचा डोंगर त्यांनी उभा केला आहे. जर ताई विधानसभेसारख्या सभागृहामध्ये गेल्या तर जुन्नर तालुका विकासाच्या प्रक्रियेमध्ये जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी पुढे गेल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आपण लोकांनी तो विचार करायला पाहिजे. ते जाऊ द्या, कोण काय म्हणतंय, गट तर पक्ष ते सोडून द्या, आपली लिडरशिप आहे, आपल्या हक्काची ताई आहे, संघर्षातून पुढे आलेलं नेतृत्व आहे. आणि म्हणून असं नेतृत्व, काही लोकांना निवडणुका जिंकता येतात, प्रशासन कळत नाही, काहींना प्रशासन कळत नाही, ते त्यांचा लोकसंपर्क नसतो, काहींना विकासाची कामं कळत नाही, काही सामान्य लोकांपर्यंत पोहोचत नाही. प्रत्येक लिडरशिपमध्ये काहीतरी उणीव आहे. पण आज ताई तुम्ही बघा, संपर्काच्या बाबतीत बघा, प्रशासनाच्या बाबतीत बघा, बैठका सभागृहातली कामगिरी त्यांची बघा, संघटनेचं काम त्याचं बघा, कार्यकर्त्याला ताकद देण्याची भूमिका बघा, एक एक गरीब कार्यकर्त्याचं नाव घेऊन ताई हाक मारतात आणि त्याचं हे काम केलं पाहिजे म्हणून सांगतात.
ही ती त्यांच्या मनातली जी उर्मी आहे त्या पाठीमागे आपण उभं राहिलं पाहिजे. आणि म्हणून आज विकास कामांची भूमिपूजन करत असताना ही विकास कामं होतील. विकास कामं कधी संपत नाही, ती प्रक्रिया आहे. विकासाची प्रक्रिया बारामतीतही संपली नाही, मुंडे साहेबांकडे संपली नाही, राणे साहेबांकडे संपली नाही आणि देवेंद्रांच्या नागपूरमध्ये आणि गडकरी साहेबांच्या नागपूरमध्ये देखील संपली नाही. विकास एक प्रक्रिया आहे, ती पुढे जाणार आहे. पण ज्यावेळी गडकरींची लिडरशिप नागपूरला दिली त्यावेळी ती देशभरामध्ये गाजली आणि अमेरिकेच्या दर्जाचं इन्फ्रास्ट्रक्चर गडकरी साहेब उभं करू शकले. देवेंद्रजी सारखा माणूस नगरसेवक म्हणून पुढे आला, आज राज्यामध्ये कुशल प्रशासक म्हणून ते काम करतायत. शेवटी त्यांचे लोक त्यांच्या पाठीमागे उभे राहिले. आपल्या लोकांनी आपल्या लिडरशिपच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. दुर्दैवाने त्या ठिकाणी आपण विरोधाला विरोध करत राहतो आणि चांगली माणसं वारंवार लिडरशिप मिळत नाही. अनेक लोकांकडे तालुक्यामध्ये संधी आहे पण लिडरशिप नाहीये. तुम्हाला ही लिडरशिप मिळालेली आहे. पुरुषांना काही गोष्टी शक्य असतात तो एखाद्या महिलेने हे करणं खूप अवघड गोष्ट आहे, खूप अवघड गोष्ट आहे. ज्या महिला आमच्या लोकप्रतिनिधी, सरपंच, जिल्हा परिषद, पंचायत समिती सदस्य काम करतात त्यांना विचारा त्यांना किती अडचणी आहेत. मग घरचं बघायचं, महिलेला त्या ठिकाणी किती पदं मिळाली तरी चूलमूल सगळं बघावंच लागतंय, नातीगोती सांभाळावी लागतात. ते करून लिडरशिप करणं सोपी गोष्ट नाही. आणि म्हणून एक कर्तबगार महिला रणरागिणी म्हणून त्यांचा उल्लेख तुम्ही करता, एक आदर्श जिल्हा परिषद सदस्य म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो, एक कार्यक्षम लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो, आमच्या भारतीय जनता पार्टीचा एक आधार म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो. त्यावेळेला आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना मला विनंती करायची आहे की अशा लिडरशिपच्या पाठीमागे उभं राहण्यासाठी आपण सगळ्यांनी पुढचे काही महिने वेळ दिला पाहिजे, नियोजन केलं पाहिजे. आपलं काम तर प्रत्येकालाच आहे. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होतील न होतील त्या माहित नाही, पण ज्यावेळेला विधानसभेच्या निवडणुका आमच्या समोर आलेल्या आहेत त्यावेळेला आपण जिद्दीनं सगळ्या लोकांनी कामाला लागलं पाहिजे. मी ऐकलं बडजमध्ये कार्यकर्ता पोटतिडकीनं बोलला, काल मी कुठं होतो, पण कोविडच्या काळामध्ये ताई माझ्या पाठीमागे उभी राहिली, ताईने मला आधार दिला म्हणून तो पोटतिडकीनं बोलत होता. अशा अनेक लोक जिल्हा परिषद ताईंच्या बरोबर येतात. ऍडमिशनचा विषय असू द्या, एखाद्याचं त्या ठिकाणी प्रशासनाचं काम असू द्या, परवानगी असू द्या, एखाद्या मंत्र्याकडे काम असू द्या, ताई त्या कार्यकर्त्याला 10 वेळा घेऊन जातात, तिथं दरवाजा लात मारतात, काम करून घेतात. एका एका कार्यकर्त्यासाठी जिद्दीने काम करण्यात ताई मी पाहिलेले आहे. गेले 20-22 वर्ष मी त्यांचं काम बघतोय. आणि म्हणून आपण हे व्यक्तिगत लहान सहान विषय असतात, मान सन्मानाचे, अशा वेळी सोडून द्यायचे असतात. एखाद्या निवडणुकीत पाठीमागे आलो तर विसरायचं असतं आणि जिद्दीनं पुन्हा आपण सगळ्यांनी काम करण्याची आवश्यकता आहे. जुन्नर शहर नारायणगावचा परिसर असेल, आदिवासी भाग असेल, जुन्नर शहरासाठी देखील ताईंनी जो संघर्ष केला की नगरोत्थानमध्ये माझ्या जुन्नरला अधिक पैसा मिळाला पाहिजे. अडचण त्यांची अशी होती की जिल्हा परिषद त्यांना करता येत नव्हतं, पण त्या ठिकाणी आता डीपीसीच्या माध्यमातून ते प्रयत्न करतायत, शासनाकडनं प्रयत्न करतायत. पक्षाला सांगितलं की मला याच्यामध्ये काही कोठा पाहिजे. आधी दिल्लीला धडक म्हणून दिल्लीच्या काही योजना त्यांनी आणल्या, ज्या योजना चांगल्या चांगल्या आमदार खासदार मंत्र्यांना आणता येत नाही त्या योजना आणण्यासाठी ते दिल्लीपर्यंत गेलेले मी पाहिलेलं आहे. कारण शेवटी तुमच्याकडे जे प्रशासकीय कौशल्य असतं, जे कायद्याचं ज्ञान असतं, ते सगळ्या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. माझ्याकडे जलजीवन मिशन मध्ये 2 गावाला पाणी योजना झाल्या संजीव गावच्या गावामध्ये, दोन्ही गावांना विहिरीला पाणी नाही, 4 महिने टँकर आणि योजना त्याच्यावर डीपीआर तयार, वर्क ऑर्डर तयार. मी सांगितलंय थांबवायला लागेल तुम्हाला, थांबवलं. दिल्लीपर्यंत आम्ही गेलो प्रल्हाद सिंह पटेलांकडे, तिकडून पुन्हा खासवा पत्र आणलं, पुन्हा त्या योजना रद्द केल्या, नवीन योजना डॅम म्हणून करायला लावली आणि सांगितलं की आता लोकांना त्या ठिकाणी पाणी मिळायला पाहिजे, टँकर बंद झाला पाहिजे. लोकप्रतिनिधी कुठल्या पदावर याला काही महत्व नाही, त्याच्याकडे किती टॅलेंट आहे आणि तो ते किती वापरतो योग्य ठिकाणी, त्याच्याकडे व्यावहारिक कौशल्य किती याच्यावर अवलंबून असतं. आणि म्हणून ताईकडे असलेलं ज्ञान ते कुठं वापरायचं हे त्यांना माहिती आहे, कुठं संघर्ष करायचा, कुठं गोड बोलायचं, कुठं अधिकाऱ्यांची मदत घ्यायची. अनेक अधिकारी असे आहेत की ताईंनी सांगितल्यानंतर वाटेल ते करतात. का करतात? तर त्या अधिकाऱ्याच्या पाठीमागे देखील ताई उभी राहते. त्याच्यावर ज्यावेळी वेळ येते त्या पाठीमागे अधिकाऱ्याच्या उभी राहते, कर्मचाऱ्याच्या मागे उभी राहते, ग्रामसेवकाच्या मागे उभी राहते. याचा ही लिडरशिपची कौशल्य असतात की जो प्रशासकीय अधिकारी आपल्याला मदत करतो त्याच्या पाठीमागे देखील उभं राहिलं पाहिजे. आणि म्हणून ताई कार्यकर्त्याचा आधार आहे. ताई प्रशासनामध्ये उत्तम कौशल्य आहे, सभागृह गाजवणारी ताई आहे, विकास योजना खेचून आणणारी आहे, गोर गरिबांना न्याय देणारी आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना मला विनंती करायची आहे, गावामध्ये कोट्यवधी रुपये तुमचे आलेत का, संयोजक आकडे सांगत होते, मी त्या आकड्यांच्या खोलात जात नाही किती कुठे आले, पण आज तुम्हाला तुमच्या गावचा विचार, हे तुमच्या गावचा विचार पुन्हा तुम्हाला तालुक्यात पोहोचवायला पाहिजे. तालुक्याच्या सगळ्या भागात जाऊन तुम्ही माणसं जोडायला पाहिजे आणि तुम्ही ताईंच्या पाठीमागे तालुका उभा केला पाहिजे. मी सांगतो, ताई सारखी एक महिला नेत्या ज्यावेळी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जाईल त्यावेळी जुन्नर तालुक्याचं इतिहासात जेवढं नाव मोठं झालं नव्हतं.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.